अलिबाग तालुक्यातील वाघविरा या लहानशा गावातून गेली चार दशकं प्रदीप चिंतामण ठाकुर आणि त्यांचे सुपुत्र केतन ठाकुर यांनी गणपती कारखान्यातून आपल्या गावाचं नाव साता समुद्रापार पोहोचवलंय. सिंगापूर आणि थायलंडसारख्या देशात या गावातून गणपती पाठवले जातात. त्याचप्रमाणे पुणे, सातारा, सांगली, मुंबई, पनवेलपर्यंत ठाकुर यांच्या कारखान्यातून गणपती मागवले जातात. प्रदीप ठाकुर यांनी शाळेत असल्यापासूनच आपल्याला या कलेची आवड असल्याचं सांगत त्या आवडीतूनच गावातील गणपती कारखान्यात एक दोन वर्ष काम केलं आणि मातीकामाला विशेष महत्त्व देत त्यांनी आपली कला जोपासली आहे.
आता सध्या तसं मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून कारखाना चालू केलेला आहे आणि मला कलेची खूप आवड. शाळेत असल्यापासून मी मला कलेची आवड आणि नंतर मग शाळा सुटल्यानंतर दहावी नापास झाल्यानंतर मी कारखाना चालू केला. आजपर्यंत मी मातीच्याच मूर्ती बनवतो आणि मातीच्या मूर्तींना खूप मागणी असते, पण वेळ कमी मिळतो, जागेचा प्रभाव, त्याच्यामुळं मला मातीच्या मूर्ती जास्त बनवता येत नाही. तरी पण मी किमान दोनशे तरी मातीच्या मूर्ती बनवतो, अधिक पी ओ पीच्या मूर्ती बनवतो. तसं मी मातीच्या मूर्ती इथे मॉडेल म्हणून बनवतो आणि पेणमध्ये, अमरापूरमध्ये माझ्या मॉडेल म्हणून गेलेले आहेत आणि ते डाय बनवतात पी ओ पीचे मूर्ती बनवण्यासाठी. आणि मातीच्या मूर्ती बनवतो त्याच्यामुळे मला बाहेरून पण ऑर्डर यायला लागल्या. माझ्या तीन वर्ष सतत मातीच्या मूर्ती बाहेरगावी जातात. मग थायलंड थायलंडमध्ये माझ्या तीन मूर्ती तीन वर्ष मूर्तीचा गेलेल्या आहेत. आणि आता लोकांना कसं आहे, जरा नवीन नवीन गोष्टी पाहिजे असतात. आता हे दागिने लावून पाहिजेत, फेटे लावून पाहिजेत, धोतर लावून पाहिजेत, पण मातीच्या मूर्तींना फेटे लावायला, धोतर लावायला जमत नाही, शक्य नाही होत. तरी पण आम्ही त्या गिरायकांची एक आवड म्हणून आम्ही ते काम करून देतो. आणि आता नवीन नवीन म्हणजे पूर्वीपेक्षा आता लोकांना जास्त आवड म्हणजे कपडे, दागिने असे लावायला लागतात. त्याच्यामुळं मग आम्हाला गिरायकाची आवड पूर्ण करायला लागते.
नमस्कार, मी केतन प्रदीप ठाकुर. माझा कारखाना हा अलिबाग तालुक्यातील छोट्यासा गाव वाघविरा आहे. त्या गावामध्ये मी मूर्ती बनवतो. मी मूर्ती बनवायला शिकलो माझ्या वडिलांपासून. माझे वडील एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून बनवतात आणि आजपर्यंत ती कला जोपासलेली आहे मी स्वतःहून. आणि आत्ताच्या का काळात परिस्थितीनुसार, आताच्या परिस्थितीनुसार लोकांच्या आवड जास्त करून का हे दागिने, कपडे नेसवलेले हवेत लोकांना, पण ते शक्य आपल्याला होत नाही. तरी पण आपण मातीच्या मूर्तींवरती हे वर्क करून आपण देतोय, फेटे लावून देतोय, ओरिजिनल दागिने लावून देतोय, ओरिजिनल लुक धोत्राला आपण लावून देतोय, जेणेकरून ओरिजिनल लुक येण्यासाठी हे काम करतोय आपण. आणि जेणेकरून आता स्टॉप करा. मातीची मूर्ती आहे आणि हे पूर्णपणे हाताने बनवलेले आहे. आणि असे तुम्हाला तुम्ही बोलू शकत नाही की ही मातीची मूर्ती आहे आणि पूर्णपणे ही हाताने बनवलेली आहे. असं वाटतोय की ही साच्याने बनवलेली आहे, पण हे बघा त्याला पूर्णपणे वर्क काम केलेलं आहे फेटाचा, दागिन्यांचा, है ना. आणि लोक महाराष्ट्रातून इथे गणपती न्यायला तर सातारा, सांगली, मुंबई, पनवेल असे या ठिकाणून लोक येतात.
कुठून कुठून लोक येतात?
तसेच माझे गणपती परदेशात सुद्धा गेलेले आहेत, थायलंड, सिंगापूर अशा ठिकाणी पण गेलेले आहेत. आणि दरवर्षी मी लोकांच्या आवडीनुसार मी काम करून देतोय, लोकांना फोटोप्रमाणे रंगकाम करून देतोय, फोटोप्रमाणे कपड्याचा वर्क करून देतोय, दागिने लावून देतोय. त्याच्यामुळे लोकांना हे आकर्षित होतंय, लोकांना आवडतं ही गोष्ट. त्याच्यासाठी ग्राहक हे बाहेरून महाराष्ट्रातून आपल्या कारखान्यात येत आहेत.